नमस्कार, Aai ch Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची बासुंदी दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे. पसरट पातेलं घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेते. थेंबभर दूध तळाला लागू नये म्हणून मी थेंबभर पाणी घालून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी दीड लिटर फुल फॅट दूध घेतलेलं आहे. फुल फॅट घेतल्यामुळे बासुंदी लवकर घोटायला म्हणजे घट्ट व्हायला मदत होते आणि शक्यतो पसरट भांडं घ्यायचं आहे म्हणजे सुद्धा लवकर घोटल्या जाते आणि घट्ट लवकर होते. मंद गॅसवर हे मला थोड्या थोड्या वेळाने असं ढवळत राहायचं आहे आणि दूध दूध अर्ध होईपर्यंत मी हे घट्ट करून घेणार आहे. तुम्हाला जर लवकर घट्ट व्हायची असेल बासुंदी तर तुम्ही मिल्क पावडर किंवा थोडासा एक दोन पेढे जे असतात ते साध्या दुधामध्ये मिक्स करून सुद्धा घालू शकता. माझं अर्ध दूध घोटून झालेलं आहे. मी असंच पाच मिनटं हे गॅसवर ठेवणार आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या लाईकमुळे मला माझा उत्साह वाढतो. आणि अशी बासुंदी तुम्ही खाल्लेली आहे का तीसुद्धा मला कमेंट करून सांगा. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी साखर घालणार आहे. या कढईमध्ये मी काही घातलेलं नाही आहे आणि ही आपल्याला अशी परतत राहायची आहे. पूर्ण वितळेपर्यंत ही परतून घ्यायची आहे आपल्याला. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही चमचाभर खाली तूप घालू शकता. मी काही घातलेलं नाही आहे याच्यामध्ये. आणि सारखं हिला असं परतत राहायचं आहे. तुम्ही साखर आपल्या आवडीनुसार घेऊ शकता, गोड किती हवा आहे तुम्हाला तेवढी. आता हे हा गोळा झालेला आहे साखरेचा. तुम्हाला असं वाटत असेल की याचं पाणी होणार नाही, याचं हे पूर्ण वितळून जाईल. अशा पद्धतीने या साखरेचं पाणी होत आहे आणि ही पूर्ण कॅरमल होऊ द्यायची आहे आपल्याला. आपण बघू शकता हिला किती सुंदर कलर आलेला आहे आणि पूर्ण कॅरमल झालेली आहे. अशा पद्धतीची खीरसुद्धा मी तुम्हाला करून दाखवलेली आहे आणि गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी खूप मस्त आहे ही. आता मी हे जे दूध आहे हे पूर्ण याच्यामध्ये ओतून घेते. बघा किती छान अशी बासुंदी तयार झालेली आहे. जेव्हा तुम्ही कॅरमल साखरमध्ये दूध टाकता तेव्हा दोन मिनिटासाठी गॅस बंद करून ठेवायचा आहे, कारण साखर खूप गरम झालेली असते आणि तुम्ही जर दूध त्याच्यामध्ये ओतलं तर ते दूध वर येऊ शकते आणि तुमचं काम वाढू शकते. म्हणून दोन मिनटं गॅस बंद करायचा आणि परत चालू करून पाच मिनटासाठी ठेवायचं. त्याच्यामध्ये मी आता वेलची पूड आणि जायफळ पूड टाकून घेते थोडीशी. आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट घालून घेऊ याच्यामध्ये आणि गॅस बंद करून घेते मी. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला बासुंदी सर्व करायची आहे. कोणताही कलर, केशर किंवा पेढा न घालता अशा पद्धतीची मस्त अशी बासुंदी तयार झालेली आहे आणि ही कॅरमल बासुंदी आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.